आज दिनांक 17/10/2025.
या महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव.
बाजार समिती उमराणे उन्हाळी कांदा आवक 14,500 क्विंटल, किमान दर 700, कमाल दर 1500, सर्वसाधारण दर 1090 रुपये क्विंटल. बाजार समिती कोपरगाव उन्हाळा कांदा आवक 5232 क्विंटल, किमान दर 500, कमाल दर 1241 रुपये, सर्वसाधारण दर 925 रुपये क्विंटल. बाजार समिती सटाणा उन्हाळा कांदा आवक 9025 क्विंटल, किमान दर 150, कमाल दर 1660 रुपये, सर्वसाधारण दर 950 रुपये क्विंटल. बाजार समिती चांदवड उन्हाळा कांदा आवक 8000 क्विंटल, किमान दर 500, कमाल दर 1600, सर्वसाधारण दर 1000 रुपये क्विंटल. बाजार समिती कोल्हापूर आवक 4172 क्विंटल, किमान दर 500, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 900 रुपये क्विंटल. बाजार समिती राहाता आवक 5561 क्विंटल, किमान दर 400, कमाल दर 1600, सर्वसाधारण दर 1000 रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर आळेफाटा आवक 12,016 क्विंटल, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 1610 रुपये, सर्वसाधारण दर 1340 रुपये क्विंटल. बाजार समिती विंचूर उन्हाळा कांदा आवक 14,957 क्विंटल, किमान दर 400, कमाल दर 1320 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये.